तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूस औद्योगिक वसाहतीने जपल्या एस के काकांच्या स्मृती, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा पार्कचे भूमिपूजन. पलूस औद्योगिक वसाहतीमध्ये उद्योग महर्षी कैलासवासी एस के काका पाटील यांच्या स्मरणार्थ ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा पार्कचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी बापूसाहेब एसुगडे, संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष व पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते निलेश विठ्ठलराव एसुगडे, औद्योगिक सोसायटीचे चेअरमन उमेश पाटील, नगरसेवक दिलीप जाधव, नगरसेवक कपिल गायकवाड, उद्योजक पोपटराव नलावडे, उद्योजक मालोजी माने, पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य शामराव धुमके, उद्योजक संभाजी एसुगडे, नागेश एसुगडे, ज्येष्ठ नागरिक संघटना पलूस तालुका अध्यक्ष एन बी पाटील, ज्येष्ठ नागरिक पलूस शहर अध्यक्ष लक्ष्मण बुचडे, उपाध्यक्ष मोहनराव घोरपडे, सचिव विलास लोंढे, पलूस तालुका ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष एल ए पाटील, तसेच औद्योगिक वसाहतीतील उद्योजक व पलूस शहरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पलूस औद्योगिक वसाहत सोसायटीचे चेअरमन उमेश पाटील यांनी पार्क संबंधित माहिती दिली.
विरंगुळा पार्कचा कन्सेप्ट तात्या कसा झाला की मी बरेच दिवस झालं सरांची मागणी नगरपालिकेत चालूच आहे, जागा कुठं तर द्यायला पाहिजे, कुठं तर बसायला जागा झाली पाहिजे, कुठं तर बसायला झाली जागा पाहिजे. आणि अनायासे धोंडीराज महाराज मंदिरातनं पाया पडून बाहेर येताना ही सर्व मंडळी तिथं बसलेली दिसली नेहमीच्या ठिकाणी. आणि थोडक्यात हा विषय झाला की काकांच्या नावाने काय ना आपल्याला काय ना काय तर उद्यान पार्क वगैरे आपण करणारच होतो.
परवाची झाला.
काका ही औद्योगिक वसाहतीच्या स्थापनेपासून या औद्योगिक वसाहतीच्या उत्कर्षापर्यंत काकांचा प्रचंड मोठा मोलाचा वाटा आणि सर्वांच्या पाठीमागे आशीर्वाद होता. आणि काकांच्या आणि काकींच्या नावानं आपण सातत्यानं मागं चाललेलो होतं की कधीतरी हा पार्क म्हणजे आम्ही ही उद्यान किंवा लहान मुलांसाठी खेळायच्या दृष्टीनं काहीतरी करणार होतो. पण अनायसे हा विषय समोर आला आणि हा प्रस्ताव मी तिथं चर्चा केली, पण मला ह्या सगळ्यांचं आभार मानायचं आहे की ह्या सगळ्या सोसायटीच्या संचालकांशी चर्चा न करता मी तिथे तुम्हाला होकार देऊन आलो आणि नंतर या सगळ्यांच्या कानावर हा विषय घातला. या सर्वांनी मोठ्या मनाने या सगळ्या गोष्टीला पाठिंबा दिला, त्याबद्दल प्रथमतः औद्योगिक वसाहतीच्या सर्व मंडळींचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ह्या कन्सेप्टमध्ये तुम्ही जसं ज्या पद्धतीने आम्हाला सूचना दिल्या पाचशे लोक किंवा काय, पण जास्तीत जास्त युटिलायझेशन ह्या जागेमध्ये कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, म्हणजे निदान राज्य लेवलचे तुमचा कार्यक्रम नाही पण जिल्हा लेवलचे कार्यक्रम होते इथे या ठिकाणी दोनशे शंभर दोनशे लोक या ठिकाणी कशा पद्धतीने बसतील आणि ह्याच्या सपोर्टिंग तुम्हाला संग्राम आपलं कार्यालय आहे तेही तुम्हाला कधी भविष्यात राज्य लेवलचा कार्यक्रम घ्यायची वेळ आली तर आम्ही तुम्हाला आत्ताच जाहीर करतो, कुठलाही मोबदला न घेता तुमच्या कुठल्याही कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिकांच्या आजपासून इथून पुढे आम्ही ज्येष्ठ होईपर्यंत ज्येष्ठ नागरिकांचा कुठलाही मोबदला आम्ही घेणार नाही, हे या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
हा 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 शंभर आहेत की, कार्यालय आहेत की.